आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पहलगाम घटनेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी अडकलेल्या प्रवाशांची सोय व्हावी आणि वाहतूक समस्येवर तोडगा म्हणून अतिरिक्त गर्दीची व्यवस्था करण्यासाठी श्रीमाता वैष्णोदेवी कटरा इथून नवी दिल्लीकडे जाण्यासाठी विशेष रेल्वेची सेवा सुरू करण्यात आली आहे. या विशेष रेल्वेचं तिकीट कटरा, उधमपूर आणि जम्मू रेल्वे स्थानकावर मिळणार आहे. राज्यातील धर्मदाय रुग्णालयांकडून निर्धन गरीब रुग्णांवर उपचार मोफत व्हावेत. रुग्णालयांनी शिल्लक खाटा, निर्धन रुग्ण निधीची माहिती ऑनलाईन प्रणालीत नोंद करावी. काही रुग्णालयात अनामत रक्कम घेतल्याशिवाय उपचार केले जात नसल्याच्या तक्रारी येतात. या सर्व बाबींची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा धर्मदाय रुग्णालयांच्या नियंत्रणासाठी धर्मदाय आयुक्त, आरोग्य विभाग आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष यांच्या समन्वयातून विशेष तपासणी पथक तयार करण्याचे निर्देश आज मुंबईत दिले. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच विदर्भातील तापमान उच्चांक गाठत आहे. या पार्श्वभूमीवर आगामी काळात उन्हाळ्याच्या तीव्र झळांसोबतच अवकाळी पाऊस आणि त्यानंतर लगेचच सुरू होणाऱ्या मान्सूनमध्ये वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी महावितरणनं नागपूर परिमंडळात मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीच्या कामाला मोठ्या प्रमाणात सुरुवात केली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं शंभरावं विभागीय मराठी नाट्य संमेलन चोवीस ते सत्तावीस या दरम्यान नागपूर इथं आयोजित करण्यात आलं आहे. यानिमित्त उद्या चोवीस तारखेला डॉक्टर गिरीश गांधी गौरवार्थ रात्रकालीन एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यात मुंबई, अंबरनाथ, अमरावती, ठाणे आणि नागपूरच्या कलाकारांचा सहभाग राहणार आहे. रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमात गुरुवारी चोवीस तारखेला एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन संध्याकाळी सहा वाजता हास्य कलाकार हेमंत पाटील यांच्या हस्ते होईल. विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही वसंत ऋतूच्या पर्वावर काव्य वसंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात नागपुरातील प्रसिद्ध कवी सदाबहार अशा वसंत ऋतूच्या कविता सादर करतील. पंचवीस एप्रिल रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता विदर्भ साहित्य संघाच्या सीताबर्डी इथल्या सहवास इथं हा कार्यक्रम होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.